आज आपण बनवणार आहोत साधी सुधी. अपूर्वा, छकुली आज आमच्याकडे येणार.
आणि ते लोक राहणार आहेत. इकडे मम्मी तडका लावत आहे. थोडं दूर जाऊया, नाहीतर आपल्यावरच उडेल. आणि मी आता अभ्यास करणार आहे आणि आता रात्र पण झाली आहे, पण अभ्यास करत आहेत. गोडकर. आणि इकडे खरवस, तसा खरवस नाही चिकाच्या दुधाचा, हा फाटलेला दुधाचा. आणि हा एवढा सुंदर लागतो ना टेस्ट. केवढे पाणी टाकतात म्हणजे खिचडीमध्ये?
अंदाजाने.
अंदाजाने म्हणजे चार चार चितळ है ना?
जेवढा भात असेल त्याच्या दुप्पट.
अच्छा, म्हणजे दुगणं. इकडे आहे भाजी सकाळची, बघू शकता. इकडे आहे कढाई, म्हणजे तुम्ही बघू शकता सगळं इकडे तिकडे झालं. इकडे इकडे पण होतं, हे काढले, म्हणजे हे इकडे होतं, हे इकडे झालं, मग हे खाली, मग हे खाली, हे वरती. आणि इकडलं हांडी बिंडी पण काढलं, त्याला प्लास्टिक रॅप लावलं धूळ न लागायला. कसं झालंय, एकदम सुनसान सारखं झालंय, पण टेन्शन नका घेऊ. आहेत कॉलनीमध्ये खूप सारी माणसं. बघा कसं झालंय पावसामुळे. काल पाऊस झाला ना आणि खूप जोराचा झाला. मग काल रात्री छकुली हे लोक आले. मग त्याच्यानंतर हे बघा यक्षित यक्षित पडला आहे. आणि आम्ही जेवलो आणि मग त्याच्यानंतर आम्ही झोपलो. मग आता सकाळी मी ब्लॉग बनवतोय, सॉरी. आता सगळ्यांची तयारी चालू आहे, आंघोळी चालू आहेत. आणि आत्ताच अशी येऊन झोपली आहे, तिची नाईट शिफ्ट असते ऑफिसची. आता पप्पा कॅन्टीनला गेलेत सामान आणायला कॉलनीवाल्या. तर बघूया.
कसं?
ठीक आहे.
काय?
पडायला नाही पडत.
काय नाही, don't tension, हवा नाही आहे जास्त. पडली. बाळा, पहिला आंघोळ करायचं, मग खेळायचं.
One, two, three, go.
पण बोलायचं होतं की आज संध्याकाळी अपूर्वाताई चालली आहे आणि ती आज राहिली आहे तिच्यासोबत. मस्त झालं. आता संध्याकाळ झाली आहे, आम्ही तयारी केली आहे. छकडी, हाय कर.
हाय.
तर आम्ही खाली आलो आहोत. आज बनणार चिकन बिर्याणी, त्यामुळे आम्ही आता जाणार आहोत मारी बिस्किट घ्यायला. तुम्ही विचार करत असाल का चिकन बिर्याणीमध्ये टाक, नाही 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 टाकायची बिर्याणीमध्ये, पण यक्षित बाबूला पाहिजे. त्याला संध्याकाळ झाली तर त्याला खावं लागेल नाश्ता. पूर्ण ब्ल्यू झाले है ना? ते बघ स्काय, ब्ल्यू स्काय.
काय ब्लू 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 झालंय.
ए, तुझा एक फोटो काढू तू. थांब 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 थांब, तू एक मिनिट इकडे इकडे ये. बस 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 बस. हाय, कशा आहेत सगळेजण? म्हणजे आत्ताच नाही, पण थोडा वेळ झाला आम्ही आलो. मग त्याच्यानंतर मम्मीने बोललं की बिर्याणी बनवायची आहे, तर हे मामाकडून टोपान. पण आम्ही पहिलं गेलेलो तेव्हा मामा मामी नव्हतं घरी, ते बाहेर गेलेले कामानुसार. तर आता आलेले आलेले आहात आणि ना आता येणार आहेत मामा मामी पण. आणि सॅडली थोडा म्हणजे जेवून क्षितिजा तिच्या घरी जाणार आहे. तर Kshitija, what is your name?
Kshitija Pratik Gaikwad.
बघा अशी चालते. आणि आता हा बनवतो. हाय, कशा आहेत सगळेजण? म्हणजे आत्ताच नाही, पण थोडा वेळ झाला आम्ही आलो. मग त्याच्यानंतर मम्मीने बोललं की बिर्याणी बनवायची आहे, तर हे मामाकडून टोपान. पण आम्ही पहिलं गेलेलो तेव्हा मामा मामी नव्हतं घरी, ते बाहेर गेलेले कामानुसार. तर आता आलेले आलेले आहात आणि ना आता येणार आहेत मामा मामी पण. आणि सॅडली थोडा म्हणजे जेवून क्षितिजा तिच्या घरी जाणार आहे. तर Kshitija, what is your name?
Kshitija Pratik Gaikwad.
बघा अशी चालते. आणि आता हा बनवतो. व्लॉगचा पार्ट 2 येतोय, कारण हा खूप जास्तच मोठा व्हिडिओ झाला आहे. So coming soon.